आमच्या नेत्या मागं आम्ही जाणार.
आम्हाला मग आता आमच्या लोकांनी ओबीसीच्या आरक्षणाची बचावाची भूमिका माझी होती.
अहो तुम्ही त्यासाठी तुम्ही उभा राहा हो, त्याच्याबद्दल काय नाही. तुम्हाला कोण उभा राहा
मग लोकशाहीनं लोकशाहीनं कुणी लोकशाहीमध्ये
तुम्ही हजार वेळा हजार वेळा उभा राहा, पण तुम्ही
मग तुम्ही गाड्या कसं काय अडवताय? गाड्या अडवायचा अधिकार तुम्हाला कुणी दिला?
आमच्या जरांगे पाटलाला तुम्ही चुकीचं चुकीचं बोलला का नाही तुम्ही?
नाही नाही, तुम्हाला गाड्या अडवायचा अधिकार कुणी दिला?
हा, आम्हाला अधिकार आम्हाला अधिकार कोण देत नाही.
कुणी कुणी अधिकार दिला तुम्हाला गाड्या अडवायचा? मग मी कंप्लेंट करू का आता तुमच्या नावानं? कंप्लेंट करू का निवडणूक ऑब्झर्वर कडे?
करा करा.
लगेच करतोय. ए, स- सवनी बोल, सवनी.
हा,
कर कर म्हणजे कोण बोलतोय बाजूला? कर कर.
काय सांगतोय तुम्हाला ऐकू येतं का?
काय ऐकायला येतं? व्यवस्थित बोला, मी व्यवस्थित बोलतोय.
सगळा समाज आहे आमचा.
तुम्ही तुम्ही व्यवस्थित बोला, मी व्यवस्थित बोलतोय.
व्यवस्थित सांगतोय, तुमच्या हिशोबानं तुम्हाला काय करायचं करा.
ने- कोण?
तुम्ही हॅलो, ऐकून घ्या.
हा हा
तुम्ही आमच्या नेत्याबद्दल अपशब्द वापरायची काही गरज होती का?
काय अपशब्द वापरला मी?
नाही,
मी काय अपशब्द वापरलाय?
लायकी काढली आमची.
अहो, अठरा पगड जातीचं आरक्षण आम्हाला पाहिजे म्हणतोय. क- कोर्टानं सांगितलंय, कोर्टाची भूमिका आहे.
ऐकून घ्या,
कोर्टाची भूमिका लक्ष्मण हाकेनं मांडली.
ऐकून घेता का दोन मिनिटं?
हा,
तुमची भूमिका तुम्ही हजार वेळा मांडा. तुम्ही
मग मग निवडणुकीची गाडी अडवायचा अधिकार कुणी दिला तुम्हाला?
गव्हर्नमेंटचं का भांडा की तुम्ही
अहो, तुम्ही पण भांडा ना गव्हर्नमेंट संघ. मग
हा,
तुम्ही पण भांडा ना गव्हर्नमेंट संघ.
तुम्ही तुमच्या समाजासाठी आरक्षण मागताय, तुम्ही मागा की सरकारला.
अरे आमचं हे बघा, आमच्या आमच्या ताटातलं आमच्या ताटातलं आरक्षण आम्ही वाचवायचं का नाही वाचवायचं?
तुमच्या नेत्याला आम्ही नाव तुम्ही शंभर वेळा वाचो, पण नेत्याबद्दल अपशब्द कशाला बोलताय
मग मग अपशब्द त्यांनी त्यांनी भुजबळा घरं जाळली की ओबीसींची. तुम्ही
कुणी?
ओबीसींची घरं जाळली नाहीत का?
आम्ही जाळली काय?
मग ते ज- तुमच्या तुम्ही ज्या नेत्यासाठी भांडताय त्याच माणसाने जाळली का कुणी जाळली?
नाही नाही, कुठली जाळली का तुमची?
बीडमध्ये नाही जाळली ओबीसींची घरं?
कोण म्हणतंय?
कोण म्हणता? अख्खा महाराष्ट्र बघतोय.
नेत्याने दंगा लावलाय समाज समाजात दंगा लावलाय.
अहो, नेत्याने नाही, मग तुमच्या नेत्याने लावला नाही का?
चालू केलं तुम्ही, चालू केलंय.
तुमच्या नेत्याने लावलं नाही का? तुमच्या नेत्याने लावला नाही का?
मध्ये या धनगर समाज, हरिजन समाज, सगळा समाज एक आहे.
म्हणून त्यांचं आरक्षण पाहिजे का तुम्हाला? म्हणून त्यांचं आरक्षण पाहिजे का तुम्हाला?
तुमच्यासारख्या
त्यांचं आरक्षण पाहिजे का तुम्हाला? त्यांच्या ताटातलं आरक्षण कशासाठी पाहिजे तुम्हाला? तुम्हाला त्यांच्या ताटातलं आरक्षण कशासाठी पाहिजे?
सभा घेऊन दावा
अरे येणार आहे उद्या, उद्या येतोय, उद्या येतोय, उद्या उद्या हातीत मध्ये आहे, उद्या हातीत मध्ये येतो. अहो, तुम्ही कशाला करताय? तुम्ही माझी गाडी अडवली.
तुमच्या पोळ्या भाजायसाठी तुम्ही
अहो, तुमच्या पोळ्या भाजत नाही का तुम्ही?
तिथं गाड्या जाईल, तिथं गरज आहे, तिथं गरज आहे, कुठे गरज आहे, जाऊन द्या.
बीडमध्ये नाही राऊतांचं घर जाळलं, क्षीरसागरांचं घर नाही जाळलं, साळुंक्यांचं घर नाही जाळलं.
कशाला ते तुम्ही इथलं बोलताय, एका ठिकाणी नांदते ते बीडचं घेऊन इथं आग लावते काय?
मग तुम्ही तु- मग तुम्ही कशाला? मग जरांगे कुठला आहे? जरांगे कुठला आहे? जरांगे बीडचाच आहे की कुठला आहे?
कुठला आहे?
मग तुम्ही कशाला काय लावता इथं?
कुठला आहे? समाजासाठी बोलतोय ते.
ओ, तुम्ही सवनी बोला, सवनी बोला.
गरज आहे म्हणलं काय?
तुम्हाला आमच्या गावात यायचं का नाही मत मागायला?
हॅलो,
तुम्हाला आमच्या गावात मत मागायला यायचं नाही का? आम्ही गाडी अडवू का उद्या?
आम्हाला आमचा उभाच नाही कोणतर, आम्हाला काय गरज चालली? आम्हाला राजकारण नाही.
मी मी उद्या प्रचाराला येतोय, तुमच्या गावामध्ये मत मागायला येतोय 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 यस यस येतोय येतोय उद्या.
या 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 तुमचं बघतो, या या पोलीस प्रोटेक्शन घेऊन या.
हो, अरे एकटा येतोय, एकटा लक्ष्मण हाके, कशाला मला गाठ बीट काय लागत नाही.
हॅलो, माहिती आहे तुला बिरू शिंगाडे?
हा काय
बिरू शिंगाड्याला ओळखता?
लावा की फोन त्यांना, घ्या लाईनवर.
नाही, मित्र आहे माझा बिरू शिंगाडे.
मग त्यांना म्हणाव त्यांना म्हणाव लक्ष्मण हाकेची गाडी आम्ही बंद पाडली, प्रचार करू दिला नाही हातीमध्ये, सांगा त्यांना.
जरा समाजात भांडणं लावायचे, आग लावायला
अहो तुम्ही गाडी अडवली, मी तुम्हाला फोन केला का?
सत्कार करतो, पण तुम्ही अपशब्द वापरायचं
अहो मी काय म्हणतोय, माझी गाडी मी माझी गाडी अडवाय, ऐका ऐका, माझी गाडी अडवायला तुम्हाला सांगितलं का मी?
बंद करा. समाजाला कुणी
तुम्ही फोन केला का नाही आता मला? कुणी फोन केलाय मला?
आम्ही अडवली, आम्ही अडवली होती गाडी.
तुम्ही अडवली गाडी, प्रचार बंद केला आणि तुम्ही मला फोन लावले तर दोन्ही पण. मी केला का तुम्हाला फोन एखादा?
नाही,
मग कोण भांडण लावतोय?
तुम्ही लावताय समाजाला.
अरे मी मी बोललोच नाही. तुमच्या दोघ दोन वेळा तुमचा कॉल आलाय. माझी प्रचाराची गाडी तुम्ही थांबवली,
बर,
मी लावतोय का भांडण मग कुणाला?
त्याला वाईट बोलताय मग.
मग त्यावेळी काय बोलला नाही? आता निवडणूक आहे, निवडणूक चालू आहे आता.
निवडणूक चालू आहे, आम्ही काय अडवली म्हणजे त्यांना फक्त इंटिमेशन दिले.
इंटिमेशन म्हणजे पुन्हा येऊ नका, पुन्हा येऊ नका असं सांगितलं ना त्यांना तुम्ही.
हा, पुन्हा येऊन नका म्हणजे विषय काय होणार माहिती आहे का? तुम्ही जे आता मध्ये बोललेला आहे ती क्लिप
अरे मधी बोललेलं दादा हो, माझा ऐका.
एक मिनिट ऐकून घ्या, की ऐकून घ्या एक मिनिट.
आओ आओ गाडगे, भुजबळ साहेबांना तुम्ही काय काय बोलला?
हा,
ओबीसीची घरं येचून येचून घरं जाळली का नाही जाळली? ते तुम्हाला चालतंय.
हॅलो, जरांगे पाटलांनी सांगितलं होतं का इथून इथून घरं जाळा म्हणून?
हा, कुणाला?
जरांगे पाटलांनी काय समाजाला सांगितलं होतं तुम्ही इथून घरं जाळा?
कशा कशामुळे जाळली?
तुमची ओबीसीची घरं जाळली म्हणताय ना तुम्ही?
जाळली ना, सगळ्या महाराष्ट्राला माहितीये ना. त्यावेळेचा विषय काढून तुम्ही माझी आत्ता गाडी अडवताय ना.
ओबीसी अहो जरांगे पाटील बोंबलून सांगत होता ओबीसी समाजचा आमचा आम्ही समाज सगळं एक आहे, आमच्या मागे समाज सगळा आहे, तुम्ही नेता आग लावायला लागलाय.
आम्ही नेत, तुम्ही गाडी अडवली.
आग लावताय नेता तुमच्या
तुम्ही आत्ता फोन कुणी केलाय मला सांगा. आत्ता फोन कुणी तुम्ही केलाय ना?
तुम्ही नावं घेऊन नेता आग लावताय, तुम्ही लावताय.
अहो गोपी गो गोपीचंदला चप्पल कुणी मारली?
कुठल्या ओबीसीला चप्पल कोणी मारली?
गोपीचंद गोपीचंद पडळकरांना कुणी कुणी मारली चप्पल?
ओबीसीला चप्पल मारणारी तुमचीच.
अरे लाज वाटली पाहिजे तुम्हाला तुमचीच म्हणायला. माफी मागितली तुमच्या माणसाने, माफी मागितली येऊन.
मराठी पोर काय गु खाल्लेलं नाही कुठला बी.
हा गुच खाल्लाय त्यांनी, गुच खाल्लाय म्हणून इंदापूरमध्ये चप्पल मारली.
तुमचीच बिलावड असते, तुमचीच बिलावड, मग गावाची नाही केस पोरांना पुढे आलं नाही.
बरं आमच्या कोळ कोळ्याला हो सगळं माफी मागितल्या, तुम्हाला पाठवतो पाठवतो माफी मागितल्या त्यांनी सगळ्यांनी.
दाबलं कसं काय?
आमच्या आमच्या कोळ्याला जुडून तुमच्या गाड्या येतील का मग आता?
कुठल्या गाड्या आमच्या कुणाच्या गाड्या त्याच्या प्रकरणाला आम्हाला
बर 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 बघतो की.
कोणाला जुन्नीला कोणाच्या येते का नाही ते तुमच्या दम असेल तुम्ही अडवा.
मी उद्या मी उद्या मला लोकशाहीनं मला
आमचा कोण नेता बिता आमचा नेता बिता कोण नाही, आम्ही ओनली मराठा आहे.
मला लोकशाहीने अधिकार दिलाय निवडणूक लढायचा. मी उद्या हातीत मध्ये माझे पै पाहुणे आहेत, हातीत मध्ये माळी आहे, धनगर आहे, सगळ्या लोकांना आम्ही मत मागायला येणार.
एक मिनिट, एक मिनिट, तुम्हाला नको म्हणलं.
माझी गाडी अडवली, मी आता पोलीस ऑब्झर्वरला सगळीकडे कंप्लेंट करतोय निवडणूक आयोगाला.
बिंदास बिंदास ओपन मध्ये करा.
ठीक आहे, ओके.
हा.